तुमच्या पण घरात खूप जास्त मुंग्या होतात का? मुंग्या काही केल्या कमी होतच नाहीयेत का? मग तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, खूप कामी येणार आहे आणि हो शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच बऱ्याच जणांना शेअर करा, खूप कामी येणारा व्हिडिओ आहे. घरात फिरणाऱ्या मुंग्या कोणत्याही संकटापेक्षा कमी नसतात. जरा अन्नाचे कण खाली पडले की लगेच मुंग्यांच्या रांगा लागायला सुरुवात होते. अनेकदा मुंग्या साखरेच्या डब्यात सुद्धा शिरतात, तर कधी कधी गोड पदार्थांभोवती खूप जास्त फिरताना दिसतात. मुंग्यांना दूर पळवण्यासाठी तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता जे तुम्हाला नेहमीच कामी येऊ शकतात आणि हे खूप सोपे आहे, तुम्ही इझिली ते घरच्या घरी करू शकता. चला पाहूयात मुंग्यांना पळवण्यासाठी कोणते उपाय करता येत आहेत. येऊयात मुद्द्यावर. नंबर 1, लिंबू. मुंग्यांपासून सुटका मिळवण्यासाठी लिंबू परिणामकारक ठरू शकतोय. ह्याचा वापर करण्यासाठी लिंबाचं जे साल आहे ज्या ठिकाणी मुंग्या येतात तिथे ठेवून द्या. मुंग्या लिंबाच्या सुगंधाने दूर पळू शकतात. लिंबाच्या रसाचाही तुम्ही वापर करू शकता. लिंबाचा रस मुंग्यांवर शिंपडू शकता. काही आंबट पदार्थ मुंग्यांना अजिबात आवडत सुद्धा नाही, त्यामुळे ते लवकर पळून जातील. दुसरं, खडू. फळ्यावर लिहिण्यासाठी वापरला जाणारा जो खडू असतो त्याच पद्धतीचा खडू मार्केटमध्ये मिळतो. मुंग्या पळवण्यासाठी तो उत्तम ठरतो. ज्या ज्या ठिकाणी मुंग्या फिरतात अशा ठिकाणी तो फिरवा, खास करून अशा ठिकाणी गोल बनवा आणि या सर्कलमधून मुंग्या लगेचच बाहेर निघून जातील. तिसरं, काळी मिरी. काळी मिरी शिंपडल्याने मुंग्या दूर होतात. यासाठी घरच्या कोपऱ्यात जिथे कुठे मुंग्या दिसतात तिथे काळी मिरी पावडर तुम्ही शिंपडायला हवी आहे. वाटलेली जी मिरची असते, लाल मिरची, तीही चालू शकते, ज्यामुळे मुंग्या लवकर मरतील आणि पळतील आणि पुन्हा त्या जागी येणार नाही. चौथं, विनेगर. घरात जर लाल मुंग्या असतील किंवा तर काळ्या मुंग्या असतील, या दोन्ही प्रकारच्या मुंग्यांना पळवण्यासाठी व्हाईट विनेगर उत्तम उपाय आहे. एका स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही ते भरून घ्या आणि मुंग्यांवरती शिंपडा. घरातील दरवाजे, खिडक्या, फरशी तुम्ही या गोष्टींवर व्हाईट विनेगर लावू शकता, यामुळे मुंग्या येणार नाहीत. पाचवं, पुदिना. पुदिन्याचा वापर करून तुम्ही मुंग्यांना दूर पळवू शकता. यापासून सुटका मिळवण्यासाठी पुदिन्याची पानं घ्या. पुदिन्याच्या पानांचा सुगंध मुंग्यांना सहन होत नाही, त्यामुळे मुंग्या लांब पळू लागतात. पुदिन्याचं पाणी उकळून त्यात थोडं इसेन्शियल ऑइलचे थेंब घाला आणि 1 कप पाण्यात मिक्स करून मग ते तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि मग सगळीकडे तुम्ही फवारणी करायची. असे काही सोपे उपाय घरच्या घरी तुम्ही ट्राय केले तर नक्कीच या त्रासापासून सुटका मिळू शकतोय. अशा पद्धतीने this video comes to an end. या व्यतिरिक्त तुम्ही मुंग्यांसाठी अजून कोणकोणते उपाय करता ते या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून जे कोणी हा व्हिडिओ पाहतील ते कमेंट बॉक्सही चेक करतील आणि त्यामध्ये अजून काही नवीन उपाय त्यांना समजू शकतील. Thank you so much for watching this video. Lokmat Sakhiच्या Facebook पेजला like करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.